नेहमीच काका मावशी तुमची घाई, मोबाईल ठेवा बाजूला.
या हो नाटक बघायला, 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 या हो नाटक बघायला.
स्वागतम स्वागतम सुस्वागतम. आम्ही ग्राम विकास विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय येथील विद्यार्थिनी आणि आज आम्ही तुमच्यासमोर एक पटनाट्य सादर करणार आहोत. पटनाट्याचे नाव आहे हरित ग्राहक हरित भविष्य. तर चला बघूया पटनाट्य.
अहो दादा, तुम्हाला माहित आहे का आज ग्राहक दिन आहे?
अरे, आज ग्राहक दिनच नाही तर आज जागतिक हरित ग्राहक दिन आहे.
म्हणजे?
आज पर्यावरण रक्षणाचा दिवस आहे. म्हणूनच तर म्हणतो.
म्हणूनच तर म्हणतो, या हो नाटक बघायला, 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 या हो नाटक बघायला.
अहो काकू, हे काय आहे?
ही पिशवी आहे.
कशाची पिशवी आहे?
ही प्लास्टिकची पिशवी आहे.
तुम्हाला माहीत नाही का, प्लास्टिकची पिशवी वापरल्यामुळे आपल्या आपल्याला आपली तब्येत खराब होतो आणि गावातील पशु पक्षी हे प्लास्टिक खाल्ल्यामुळे मरतो. आणखी नदी नाल्या प्रदूषित होतो. कागदी किंवा कागदी आपण कागदी किंवा कापडी पिशवी वापरायची.
तर मग आपण काय वापरायचं?
हे घ्या.
हो हो, माझं चुकलं. आजपासून मी कागदी किंवा कापडी पिशवीच वापरणार, प्लास्टिकची पिशवी वापरणार नाही. म्हणूनच तर म्हणतो.
या हो नाटक बघायला, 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 या हो नाटक बघायला.
अहो काका, हे सोडा.
हे सोडा म्हणजे काय?
हे सोडा म्हणजे नाली न- प्रदूषित होतात, गाव खराब होतात, याच्यानंतर आपले आजार पडतात. स्टीलची बॉटल.
हो हो, माझं चुकलं. यानंतर मी स्टीलची बॉटल वापरणार. म्हणून तर म्हणतो, बघायला या हो नाटक बघायला, या हो नाटक बघायला, या हो नाटक बघायला, या हो नाटक बघायला, या हो नाटक बघायला.
अहो काका, हे तुम्ही काय करत आहात? तुम्ही टीव्ही बघत आहात, फॅन पण सुरू केला आहे, लाईट पण सुरू केला आहे. एवढा प्रकाश पडूनही तुम्ही अं, विजेचा दुरुपयोग करत आहात. जेव्हा तुम्ही टीव्ही बघता तेव्हा तुम्ही मोबाईल नको बघा. जेव्हा मोबाईल बघता तेव्हा टीव्ही नको बघत जा. आणि जेव्हा तुम्हाला विजेचे काम किंवा अं, गरज असेल तेव्हाच तुम्ही त्याला वापरा. हो हो, माझं चुकलं. मी आजपासून विजेची बचत करणार. म्हणूनच तर म्हणतो,
या हो नाटक बघायला, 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 या हो नाटक बघायला.
बघा हो, बघा हो मेटपांजरा गावकऱ्यांनो, आपण जर अं, हरित ग्राहक बनलो तर आपलं गाव, घर, देश हे अं, सुखी होईल. तर चला आपण एक शपथ घेऊया.
आम्ही हरित ग्राहक असतो
आम्ही हरित ग्राहक असतो.
तर प्लास्टिक पिशवी वापरणार नाही.
तर प्लास्टिक पिशवी वापरणार नाही.
नेहमीच कापडी किंवा कागदी पिशवी वापरणार आणि गाव सुजलाम सुफलाम करणार.
नेहमी कापडी किंवा कागदी पिशवी वापरणार आणि गाव सुजलाम सुफलाम करणार.
नमस्कार.
नमस्कार.